नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC या चॅनलवर स्वागत आहे. पोलीस भरती 2024 महत्त्वाचे अपडेट त्या ठिकाणी आलेला आहे. चला, आज तुमची शेवटची डेट आहे, एक रात्री 12 वाजेपर्यंत फॉर्म भरायचे, त्या ठिकाणी पेमेंट करायची. ठीक आहे, चला एक सेकंड. तर ग्राउंड तुमचं कुठल्या तारखेला आहे डिटेल त्या ठिकाणी माहिती. दुसरी गोष्ट, साधारणतः तुमचे फॉर्म जे आलेले तर रेकॉर्ड ब्रेक आत्ताच्या फॉर्मची जर संख्या पाहिली तुम्ही तर खूप मोठी संख्या, आणि या तुमच्या फॉर्मच्या संख्येने गव्हर्नमेंटने साधारणतः एक 17 कोटी त्या ठिकाणी किती पैसे कमवलेले आहेत ते पण पाहूया. या ठिकाणी संपूर्ण डिटेल त्या ठिकाणी पाहण्याअगोदर MPSC Marathi channel नवीन असाल तर नक्की शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला विसरू नका. आता एकंदरीत या ठिकाणी बघा, तुमचं ग्राउंड खूप कमी वेळ आहे तुम्हाला ग्राउंडसाठी. ग्राउंड 100% करा. फॉर्म जर तुम्ही आत्तापर्यंत थांबला असेल तर लक्षात आताच या ठिकाणी एक मुलाने पाहिलं असेल, तुमच्यापर्यंत सुद्धा ही बातमी पोहोचली असेल की फॉर्म भरायला त्या ठिकाणी साईट चालत नव्हती, फॉर्म भरणं झालं नाही म्हणून आत्महत्या केलेली. पहिलाच मॅसेज तुम्हाला सर्वांना त्या ठिकाणी आहे मित्रांनो की पोलीस भरती नाही झाला हरकत नाही, तुमचं जीवन त्या ठिकाणी पोलीस भरतीच्या नोकरीवर अवलंबून नाही. पोलीस झाला नसेल हरकत नाही, अरे खूप सारे जॉब आहेत का, सर्व जगामध्ये राहणारे सर्व व्यक्ती का पोलीसच आहेत का, सर्वांना गव्हर्नमेंट जॉबच आहे का त्या ठिकाणी? हे पाऊल त्या ठिकाणी उचलू नका, हरकत नाही. जर चहावाला व्यक्ती पंतप्रधान होत असेल मित्रांनो लक्षात ठेवा, न शिकलेला व्यक्ती त्या ठिकाणी टेस्लाचा संस्था होऊन जगातला सर्वात श्रीमंत व्यक्ती होत असेल तर त्या व्यक्तीने बी नोकरीच केली असेल मग तर सोडून द्या. हे गोष्टी लक्षात असू द्या, तुम्ही तुमच्या आईवडिलांसाठी जगताय आणि हे टोकाचं पाऊल त्या ठिकाणी घेऊ नका. आता महत्त्वाचं या ठिकाणी बघा मित्रांनो, ग्राउंडला कमी वेळ आहे का बरं म्हणतो, कारण तुमचा आता एप्रिल महिना, तुम्हाला त्या ठिकाणी खूप कमी दिवस लागणार आहे. एप्रिल म्हणजे या ठिकाणी एप्रिलचा जर विचार केला, आज डेट जर विचार केला तर 17 एप्रिल. टोटल फॉर्म तुमचे पोलीस भरती मित्रांनो 17,76,000 फॉर्म आलेले आहेत पोलीस भरतीने. ठीक आहे, चला सर्वांना हाय गणेश हाय. ओके, एक 17 लाख त्या ठिकाणी फॉर्म आले आणि एका जागेसाठी तुमची स्पर्धा आहे 102 उमेदवारासाठी. म्हणजे तुम्हाला एका जागेसाठी मित्रांनो 101 उमेदवाराला पार करून तुम्हाला ठिकाणी पोस्ट काढायची आहे. आता पोस्ट काढण्यासाठी कुठल्या गोष्टी महत्त्वाच्या ते नंतर घेतोय मी. आता या ठिकाणी एकूण टोटल तुमचे फॉर्म 17,76,000 आलेले आहे. म्हणजे स्पर्धा लक्षात ठेवा तुम्ही, स्पर्धा तुमच्या किती 101 पट स्पर्धा आहे. एका जागेला त्या ठिकाणी 101 पट स्पर्धा. तुम्ही जर एक तुमचा वैयक्तिक स्वतःचा फॉर्म भरला असेल तर तुम्हाला एका जागेसाठी 101 उमेदवार त्या ठिकाणी कव्हर करणं गरजेचं आहे. आणि टोटल फॉर्म किती तर रेकॉर्ड ब्रेक आत्ताचे फॉर्म आहेत 17,76,000 फॉर्म आलेले आहे. हां, सविस्तर या ठिकाणी पहा मित्रांनो, पुढचं टोटल जर विचार केला पोलीस भरतीचा या ठिकाणी तर बघा एक तुमच्या जागा विचार केला तर 17,471 टोटल जागा तुमच्या पोलीस भरती होत्या. त्या ठिकाणी फॉर्मसुद्धा तेवढे झाले, 17,76,000 पोरांनी त्या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत आणि सर्व तुमच्यासारखेच आहे. जसं तुम्ही विचार करताय तसं ते पण विचार करताय की पोलीस भरती यावेळेस पोलीस व्हायचंच, फक्त पोलीस, फक्त वर्दी. हे तुम्ही जसं विचार करताय सर्व विचार करताय. कोण सर्व? 17,76,000 वाले. मग तुम्हाला यांच्यापेक्षा वेगळं काय करायचं ते पण घेणार आहे. लक्षात घ्या, तुमचं ग्राउंड सकाळी 6 ते 10पर्यंत असणार आहे आणि टोटल 71 कोटी सरकारकडे एवढे पैसे जमा झालेले आहेत. 71 कोटी विचार करा तुमच्या फॉर्ममधून. आता काही महत्त्वाची बातमी या ठिकाणी आहे. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून शेवटच्या टप्प्यातील मतदान झाल्यावर म्हणजे 20 मे नंतर मैदानी चाचणीला सुरुवात करण्याचे नियोजन गृह विभागाने केले आहे. सध्या उन्हाची तीव्रता वाढत असून अनेक जिल्ह्यातील तापमान 40 अंशांपेक्षाही जास्त आहे. या पार्श्वभूमीवर दररोज सकाळी 6 ते 10, ओके हाय सर्वांना, 6 ते 10 या 4 तासातच मैदानी चाचणी घेतली जाणार आहे. म्हणजे लक्षात तुमचा वेळ ठरवून दिला सकाळी 6 ते 10पर्यंत या 4 तास, म्हणजे मेमध्ये तुमचं ग्राउंड होण्याचे चान्स. कधी शेवटचा टप्पा जर विचार केला महाराष्ट्रामध्ये 20 मे नंतर मतदान संपणार आहे. म्हणजे साधारणतः त्या ठिकाणी 20 मे जरी म्हटले तर एक 25 मे धरून चला, 25 मे तुमचं ग्राउंड सुरुवात होऊ शकते, स्टार्ट होऊ शकतं. आणि त्या ठिकाणी जूनपर्यंत म्हणजे जूनचा जो पावसाळा असणार आहे तर एक 15 जूनच्या अगोदरपर्यंत तुमचं ग्राउंड असणार आहे, लक्षात असू द्या. जरी त्या ठिकाणी 20 मे सांगितलं असेल तर एक 15 जूनपर्यंत तुमचं ग्राउंड असणार आहे. म्हणजे तुम्हाला एप्रिल महिना आता 17 तारीख संपलेला आहे, म्हणजे एप्रिलचे तुम्हाला 14-15 दिवस, ठीक आहे. मेमध्ये जर त्या ठिकाणी 25 मेला सुरुवात केली तर हे 25 दिवस आणि हे 15 दिवस धरून ठेवा, म्हणजे साधारणतः 40 दिवसात तुम्हाला संपूर्ण ग्राउंड करायचे. आणि लक्षात असू द्या, ज्या जिल्ह्यात तुम्ही फॉर्म भरला असेल त्या जिल्ह्याचं तुम्हाला कट ऑफ माहीत असणं गरजेचं आहे. कशाचं कट ऑफ? तर ग्राउंडचं. बघा ग्राउंडला तुमचं 2023ची जागा होत्या, त्यामध्ये ग्राउंडला कट ऑफ किती लागलं होतं, तुम्ही ज्या जिल्ह्यात फॉर्म भरला त्या जिल्ह्याचं माहीत करून घ्या आणि तुम्हाला ग्राउंडला 50 पैकी किती मार्क घेणं अपेक्षित आहे तशी तयारी ठेवा आतापासून, लक्षात असू द्या. जर तुमचं ग्राउंडलाच तुमचं त्या ठिकाणी सिलेक्शन नाही झालं तर एवढी मेहनत करून फायदा होणार नाही लेखीसाठी. त्यामुळे ग्राउंडला सिलेक्शन होणं पहिलं गरजेचं आहे. न झाल्याने तरुणाने आत्महत्या केलेली आहे. असं पाऊल चुकीचं कधीच उचलू नका. त्या ठिकाणी या मुलांनी, पन्हाळा येथील हा मुलगा, याने हे पाऊल उचललेलं आहे. वय वर्ष त्याचं 28 वर्ष आहे. तर असं चुकून उलटू नका. पोलीस भरती म्हणजे तुम्ही नाही, अनेक जगातले तुम्ही तुमच्या शेजारी जिथे रिंग लावली असेल, जिथं तुम्ही मेस लावली असेल, जिथं ग्राउंडची तयारी करताय, आजूबाजूला पाहत असाल की लोक कुठले व्यवसाय कसे करून जगतायत, तसं तुम्ही जगू शकता, हरकत नाही. पोलीस नाही व्हायचं तर DYSP होणार आहे.
पोलीसचा फॉर्म भरायला वेळ नाही मिळाला, तारीख गेली, हरकत नाही, झोपला होता किती दिवस, हरकत नाही. पोलीस नाही झाला ना तर राग होती, ठीक आहे, सर्व्हर डाऊन झालाच नाही माझा फॉर्म, आता व्हायला आलो होतो पोलीस तर होऊन जाणार DYSP. हे मनामध्ये पक्क निर्धार करा तरच तुम्ही सिलेक्ट होणार. दुसरी गोष्ट आता या ठिकाणी बघा, काही माहिती घेतलेली, शेवटची तुमची आजची तारीख आहे 17/4/2024, शेवटची तारीख आहे 24 वाजेपर्यंत, रात्री 12 वाजेपर्यंत फॉर्म भरायचे. इथं टोटल माहिती दिलेली आहे. आता या ठिकाणी बघा, राज्याच्या 17,471 जागेसाठी पोलीस भरती होत असून त्यासाठी अर्ज करण्याची मुदत ही 15 एप्रिलला संपली. राज्यातील तब्बल 17,76,000 उमेदवारांनी या भरतीसाठी अर्ज केले आहेत. त्यानुसार एका पदासाठी 102 उमेदवार भरतीच्या रिंगणात असतील हे स्पष्ट झाले आहे. पोलीस भरतीसाठी प्रथमच मैदानी चाचणी होणार आहे. त्यात 100 मीटर हे तुम्हाला सर्व माहिती, 100 मीटर, 1600 मीटर, ठीक आहे, धावणे महिलांसाठी 800 मीटर आहे आणि गोळाफेक हे प्रकार आहेत. हे तीनच प्रकार आहेत ज्याला 50 मार्क हे सर्वांना त्या ठिकाणी डिटेल माहिती आहे. चला काय म्हणताय अमोल, नांदेड पोलीस शिपाई मैदानी चाचणी कट ऑफ सांगा. बघा तुमचं संपूर्ण कट ऑफचं जे व्हिडिओ आहे ते मी घेतो, काळजी करू नका अमोल. फक्त तुम्ही तुमचं काम करा, ग्राउंड व्यवस्थित करा आणि बाकीचा वेळ आहे तो लेखीसाठी द्या. ठीक आहे. चला स्मॉल मुंबई असं घेतो घेतो शिपाई 16ला होईल का? चला कळवतो एक सेकंड हा. चला हां, मैदानी चाचणी उमेदवारांना किमान 40% गुण मिळणे बंधनकारक राहील. मैदानी चाचणीनंतर एका पदासाठी 10 उमेदवार लेखीसाठी घेतले, म्हणजे एकाच 10 तुमची निवड त्या ठिकाणी लेखीसाठी असणार आहे. किती? एकाच 10 उमेदवार लेखीसाठी. 100 गुणाच्या लेखी परीक्षेत किमान 40% गुण अपेक्षित आहेत. मैदानी लेखी दोन्हीचे एकत्र, म्हणजे तुम्हाला माहिती ग्राउंडचे मार्क आणि लेखीचे मार्क दोन्ही एकत्र करून त्या ठिकाणी तुमचं मेरिट लावलं जातं. ठीक आहे. आता तुम्ही महत्त्वाचा प्रश्न आहे, एका जागेत तुम्हाला 102 उमेदवार कव्हर करायचे आहे. 17,76,000 फॉर्म आहे. तर पोलीस भरतीचं तुमचं उद्या एक रात्रीपासून आपलं डेली लेक्चर सुरू होत आहे पोलीस भरतीसाठी. रात्री त्या ठिकाणी रोज साधारणतः 8 ते 10 असणार आहे फक्त पोलीस भरती. टेलिग्रामचे चॅनलसुद्धा फक्त पोलीस भरती, पोलीस भरती फक्त नावाचं आहे, जॉईन करून घ्या. हां, फॉर्म खूप आलेले आहेत, त्यामुळे सांगतो तुम्हाला तुम्हाला एक मानसिकता सांगतो सर्वांची, ज्या मुलाने, ज्या पोराने, ज्या मुलाने फॉर्म भरलाय पोलीस भरतीचा, तर 17,76,000 मधले किमान त्या ठिकाणी आपण धरू 16 लाख पोरं. किती? 16,76,000 पोरं आहे. या पोराने एक डोक्यात इमेज तयार केली की मी पोलीस होणारच आहे, फक्त वर्दी, टार्गेट पोलीस असं जे काय असेल. तर एवढे पोरं आहेत, जागा तर 17,000च आहे.
यांना कव्हरसाठी तुम्हाला रोज डेली आपला प्लॅन असणार आहे. पोलीस भरती मेंटरशिप बॅच फ्रीमध्ये, काळजी करू नका, 1 रुपया द्यायची आवश्यकता नाही. फक्त काही वेळ मला सध्या नाही आहे. एक उद्यापासून रात्री 8 ते 10मध्ये मी तुमचं घेतोय. टेलिग्रामला सुद्धा एक ग्रुप बनवला आहे टेलिग्रामचा, सर्वांना मेसेज करता येतो त्याच्यावर, ते पण घेतोय मी. काळजी करू नका. संपूर्ण स्पर्धा खूप आहे, फक्त त्या ठिकाणी लागला नाही पोलीस भरतीला हरकत नाही. त्याच्या मुलाने जसं टोकाचं पाऊल उचलले तसं त्या ठिकाणी टोकाचं, ओके. त्यामुळे मग हे पाऊल न उचलता लक्षात ठेवा, स्पर्धा खूप मोठी आहे संपूर्ण. आणि तुम्हाला ज्या जिल्ह्यात तुम्ही फॉर्म भरलेला आहे तर त्या जिल्ह्यामध्ये त्याचं कट ऑफ तुम्हाला मी सांगतोय थोड्या वेळामध्ये, ठीक आहे. टेलिग्रामला सेंड करतो. बघा, त्या पोलीस शिपायाची निवड होणार आहे दोन्ही मिळून. हां, त्याच्यानंतर या ठिकाणी बघा, पोलीस चालक पोलीस शिपायासाठी स्वतंत्र वाहतूक चाचणी उत्तीर्ण व्हावी लागणार आहे. लोकसभा निवडणुकीमुळे पोलीस अधिकारी कर्मचारी बंदोबस्त आहेत, त्यामुळे निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यातील मतदान 20 मे नंतर होणार आहे. म्हणजे साधारणतः तुमचं त्या ठिकाणी 20 मे ते 31 मे, 30 मे, 30 मे, ठीक आहे. या कालावधीत जर ग्राउंड नाही झालं हरकत नाही, परंतु त्या ठिकाणी 15 जूनच्या अगोदर तुमचं ग्राउंड असेल, लक्षात असो. जरी ग्रह उभारण्याने सांगितलं तर मला सांगतो 15 जूनच्या अगोदर ग्राउंड असणार आहे, त्यामुळे लक्षात ठेवा तारीख 15 जूनच्या अगोदर तुमचं ग्राउंड आहे. तुम्हाला एक खूप कमी दिवस मिळणार आहे, ग्राउंड व्यवस्थित करा. बघा, वयवाढ होणार आहे का, तर आपण सध्या कॉन्टॅक्ट केलेला आहे, मला सकारात्मक त्या ठिकाणी प्रतिसाद सध्या नाही मिळाला तर अजून तुमच्या कॉन्टॅक्ट होत असेल, ओळखीच असेल कोणी, तर डायरेक्ट मुख्यमंत्र्याशी माननीय एकनाथ शिंदे यांची संपर्क करा. नक्की त्या ठिकाणी सकारात्मक असेल, वयवाढ मिळू शकते. अजून त्या ठिकाणी अर्जाला 2 दिवस मिळू शकतात, ठीक आहे. हां, या ठिकाणी बघा, आता संपूर्ण तुमच्यासमोर डिटेल आहे. अर्ज आलेले आहे 17 लाख, म्हणजे 17,000 जागाला 17 लाख विचार करा किती, 471 जागा आहेत, एवढे मोठे अर्ज आहेत त्या ठिकाणी. हां, आणि मैदानी चाचणी तुमची जर त्यांचं नियोजन खरंच मेमध्ये असेल तर त्यांनी टाईम सांगितला सकाळी 6 ते 10पर्यंत असणार आहे, तर शक्यता त्या ठिकाणी आहे. जर नाही झालं 20 ते 30च्या दरम्यान तर 15 जूनच्या अगोदर ग्राउंड असेल. ग्राउंड तयारी ठेवून भरतीला उतरा, ठीक आहे. हां, आणि आता क्रिकेट सुरू आहे, IPL सुरू आहे, तर ते बाजूला ठेवा. तुमचं पहिलं प्रेफरन्स त्या ठिकाणी ग्राउंडला द्या. ग्राउंड म्हणजे तुमचा रस्ता आहे, दार आहे, हे तुमचा दरवाजा आहे. ग्राउंड म्हणजे काय, तुमचा हा दरवाजा आहे त्या ठिकाणी.
ग्राउंड हा तुमचा दरवाजा त्या ठिकाणी आहे, लक्षात असू द्या. हा दरवाजा तुमचा लेखी परीक्षेसाठी आहे, म्हणजे 50% तुम्हाला इथं सिलेक्शन व्हायचं आहे आणि राहिलेलं 50% लेखीमध्ये सिलेक्शन व्हायचं, दोन्ही तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. आता सर्वाधिक कट ऑफ कुठल्या जिल्ह्याचं किती कट ऑफ लागलं होतं ग्राउंडचं, तर हे तुम्हाला मी रात्रीच्या लेक्चरमध्ये कळवतो. ओके, तर लेक्चर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्या ठिकाणी विसरू नका. खूप मोठ्या प्रमाणात स्पर्धा आणि ग्राउंड तुमचं 20 मे ते 30च्या दरम्यान नाही झालं तर 15 जूनच्या अगोदर असेल, एवढं लक्षात ठेवा. डोक्यात सेट ठेवा की मला 40 दिवस आहेत ग्राउंडसाठी, ग्राउंड करायचा. आणि ग्राउंड करताना त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे इंजुरी होऊ नका. इंजुरी झाली, दुखापत झाली तर पुन्हा मग ही भरती, याच्या लक्षात ठेवा निवडणूक आहे त्यामुळे भरती, पुन्हा त्यानंतर 2-3 वर्ष किती वर्ष जागा काढतील शकता नाही. जरी काढल्या तर मग 1000 जागा तुमच्या 700 जागा 800 जागा अशा असतील, उर्वरित रिक्त जागा, कळतंय का? त्यामुळे ही भरती महत्त्वाची, सिरियस घ्या, व्यवस्थित तुमचा टाइमटेबल बनवा. आणि आपलं महान्यू अपडेट नावाचं टेलिग्रामचा ग्रुप आहे त्यावर संपूर्ण, आणि एक नवीन पोलीस भरतीचा ग्रुप बनवला आहे तो पण महत्त्वाचा आहे. बघा, पोलीस भरती मराठीमध्ये टाका, पोलीस भरती 2024, पोलीस भरती 2024 नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे. फक्त त्या ठिकाणी काही 101 मुलं सध्याच्याला आहेत. ठीक आहे, तिथं फक्त पोलीस भरती व्यतिरिक्त कुठलीही काहीच टाकत नाही, फक्त पोलीस भरती जे तुमचे मार्क वाढू शकतात तेवढंच त्या ठिकाणी माहिती टाका. थांबतो मित्रांनो, ओके, चला गुड आफ्टरनून सर्वांना, भेटू नेक्स्ट.